नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, प्रथमतः तुमचं आमच्या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करा असे मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्र सरकारकडे पत्र करून पाठवले आहे. तर मित्रांनो, काय आहे माहिती, आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर मित्रांनो, केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील लावलेले 20% निर्यात शुल्क तातडीने रद्द करावे अशी मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय व्यापार व उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्याकडे पत्र लिहून केलेली आहे. तर मित्रांनो, श्रीलंका सरकारने कांद्यावरील आयात शुल्क जे आहे ते 20% कमी करून अधिकाधिक कांदा निर्यातीचे आयातीचे प्रयत्न सुरू केले असल्याने नाशिकसह राज्यातील विविध कांद्याचा जो कांदा जो आहे तो श्रीलंकेसह परदेशामध्ये निर्यात करता यावा यासाठी कांद्याला खर्चावर आधारित चांगला दर मिळावा यासाठी केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क तातडीने रद्द करावे अशी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पियुष गोयल यांच्याकडे मागणी केली आहे. तर त्यासाठी जे आहे ते राज्यातील आमदार सरोज अहिर आणि हिरामन खोसकर, दिलीप बनकर, अर्जुन पवार, नितीन अर्जुन पवार या आमदारांनी पत्र लिहून या अगोदर तातडीने तोडगा करण्याची मागणी केली होती. या लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार आज उपमुख्यमंत्री म्हणजे थोड्या वेळापूर्वी 10 मिनिटापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय व्यापार मंत्री पियुष गोयल यांच्याकडे पत्र लिहून मागणी केली आहे की 20% निर्यात शुल्क रद्द करावे. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस कांद्याचे भाव जे आहे ते घसरण्याचे काम सध्या सुरू आहे. राज्यातील शेतकऱ्यांनी नैसर्गिक संकटाची तोड देत देत कसा तरी कांदा पिकवला, त्याचे उत्पादनही घटलेलं आहे आणि 5 ते 6 हजार रुपये भाव मिळत असला तो भाव सध्या 2,500 रुपये म्हणजे सरासरी 2400 रुपयेपर्यंत आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान हे होत आहे. तर तात्काळ विक्री करावी लागत असल्याने, कारण लाल कांदा जो आहे तो जास्त दिवस टिकत नसल्याने लवकरात लवकर शेतकऱ्याला हा कांदा विकावा लागतो. त्यामुळे सध्या शेतकरी कांदा विकत आहेत आणि त्यामुळे भाव पडल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान हे भरपूर प्रमाणात होत आहे. तर त्यासाठी उपमुख्यमंत्र्यांनी केंद्रीय व्यापार मंत्र्यांकडे आता पत्राद्वारे मागणी केली आहे की 20% निर्यात शुल्क जे आहे ते कमी रद्द करावं आणि शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा आणि निर्यातीचे चांगले धोरण आखावे याची अपेक्षा अजित पवार यांनी केली आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसह पुन्हा असंच भेटूयात.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.